Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
शिराळा तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित करावा. शिराळा तालुक्यातील पश्चिम घाटाच्या सह्याद्री पर्वताच्या डोंगर रांगांमध्ये अनेक नैसर्गिक व इतर पर्यटन स्थळे आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने चांदोली अभयारण्य, धरण, प्रचितगड, गुढे ते पाचगणी पठार, वारणा खोरे, श्री क्षेत्र गिरजवडे ज्योतिबा मंदिर, 32 शिराळा तसेच गावागावातील देवदेवतांची मंदिरे, डोंगरदऱ्या, पठारे, नदी नाले इत्यादी विविधतेने नटलेला, नैसर्गिक देणगी लाभलेला हा आपला शिराळा तालुका आहे. तरी आता महाराष्ट्राच्या नकाशावर शिराळा तालुका पर्यटन नव्याने उदयास येते. शिराळा तालुक्याला पौराणिक, ऐतिहासिक व सांस्कृतिक अशी फार प्राचीन परंपरा लाभलेली आहे. करवीरवासिनी अंबामाता व दक्षिण केदार श्री ज्योतिबा गिरजवडे या देवतांची मूळ ठिकाण याच तालुक्यात आहेत. शिराळ्याची नागपंचमी तर जगप्रसिद्ध आहे. अनादी काळापासून नागपंचमीच्या दिवशी जिवंत नागाची पूजा करणे ही प्रथा चालू आहे. नाथ संप्रदायातील महान उपदेशक श्री गोरक्षनाथांचे काही काळ येथे वास्तव्य होते. त्यामुळे नाथ संप्रदायातील हे एक पवित्र तीर्थस्थान आहे. समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने शिराळ्याला आगळे स्थान मिळाले आहे. समर्थ स्थापित 11 मारुतींपैकी एक मारुती रामदास स्वामींनी येथे स्थापन केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला भुईकोट किल्ला आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. अत्यंत दुर्गम असा प्रचितगड हा शिवाजी महाराजांचा खजिन्यांचा किल्लाही शिराळा तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगात आहे. भारतातील सर्वात मोठे मातीचे धरण वारणा नदीवर चांदोली येथे बांधले गेले आहे. या धरणामुळे तालुक्यात हरितक्रांती उदयास आली आहे. चांदोली अभयारण्य व राष्ट्रीय उद्यान मिळून निर्माण झालेला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील चौथा व्याघ्र प्रकल्प आहे. वन्य प्राणी व वाघासाठी येथील नैसर्गिक संपदा, घनदाट जंगल, विपुल पाणीपुरवठा, गवताळ प्रदेश व भक्ष्य यासाठी येथील वातावरण पोषक आहे. सदाहरित असलेल्या या अभयारण्यात वनस्पती, पक्षी, फुलपाखरे व काही काळ उभयचर प्राण्यांच्या विशिष्ट प्रजाती येथे आढळतात. या व्याघ्र प्रकल्पामुळे चांदोली अभयारण्याला वाघ मुंबी असेही म्हटले तरी वावगे ठरणार नाही. तरी आता तालुक्यातील स्थानिक लोकांना पर्यटनाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात व्यवसाय निर्माण करण्यास मदत होणार असून तालुक्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. यासाठी शिराळा तालुक्यातील राजकीय नेते, सामाजिक संस्था, पर्यावरण प्रेमी, प्रत्येक गावातील उत्सव मंडळे, देवस्थान व्यवस्थापन समित्या, शिराळा नगर परिषद, ग्रामपंचायत यांनी एकत्र येऊन तालुक्याची पर्यटनाची प्रगती साधावी एवढाच माफक अपेक्षा आणि शिराळा तालुका हा पर्यटन तालुका म्हणून घोषित करावा अशी मागणी भटकंती शिराळा तालुक्याची हाक चांदोलीची पुस्तकाचे लेखक धोंडीराम मुळीक यांनी केली.